नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कुटुंबाबद्दल काही सुविचार. कुटुंब हे घराचे हृदय असते, जिथे प्रेम असते, आधार मिळतो आणि जीवन सुरू होते. एकमेकांबद्दल आदर, प्रेम, निस्वार्थ भाव आणि त्याग असेल तर कुटुंबात एकता टिकून राहते. चला तर मग असेच काही सुविचार आपण जाणून घेऊया. कुटुंब म्हणजे जिथे आयुष्य सुरू होते आणि प्रेम कधीही संपत नाही. जेव्हा सर्व काही बिघडते तेव्हा जे लोक न थांबता तुमच्यासोबत उभे राहतात तेच तुमचे कुटुंब. एकत्रित कुटुंबामुळे मुलांना आजी आजोबांचे प्रेम मिळते, त्यांचे चांगले संगोपन होते आणि कौटुंबिक मूल्य शिकायला मिळतात. आपल्या कुटुंबावर प्रेम करा, त्यांच्यासाठी वेळ काढा. जे क्षण तुम्ही कुटुंबासोबत घालवतात तेच आयुष्यभर तुमच्यासोबत राहतात. कुटुंब म्हणजे असे लोक जे आपल्या लहान सहान चुकांवर हसतात आणि यशाचा आनंद वाटून घेतात. कुटुंब हे देवाने दिलेलं एक अनमोल नातं आहे, त्याला आपण आयुष्यभर जपायला हवं. ज्या घरात प्रेम, आदर, त्याग आणि समजूतदारपणा असतो तिथे सर्व काही चांगले असते. कुटुंब हे आपल्या जीवनाचे आधारशिला आहे, ज्यावर आपण आपली ओळख घडवतो आणि प्रेम आणि समर्थनाचा स्रोत आहे. कुटुंब हीच खरी ताकद असते. पैसा, यश, मानसन्मान मिळू शकतो, पण प्रेमळ कुटुंब हीच खरी आपली संपत्ती असते. कुटुंब म्हणजे जिथे आयुष्य सुरू होते आणि प्रेम कधीच संपत नाही. मित्र आणि कुटुंब हे आपल्या आयुष्याचे खरे आधारस्तंभ आहेत. सुख म्हणजे घरात प्रेम आणि समजूतदारपणा आणि कुटुंब हे देवाने दिलेलं एक अनमोल नातं आहे, ज्याला आपण आयुष्यभर जपायला हवं. म्हणूनच लक्षात ठेवा, संपत्ती, मान, सन्मान, यश सगळं नंतर आहे. खरा खजिना तर कुटुंबाचे प्रेम आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पिढ पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.